श्रोते हो, कुणी म्हणेल वेडी मला या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पुढील तिसरा भाग आता मी सादर करत आहे. भावना नागपूरला गेल्यानंतर काही दिवस विजयाला खूपच त्रास झाला. घरी स्वयंपाक वगैरे करायचा कंटाळा यायचा. बाहेर जेवायला प्रत्येक वेळा जायचं तर परवडायचं नाही. भावना गेली तसं दुकानातलं काम देखील वाढलं. नवीन मुलगी एवढ्या लवकर मिळणं शक्य नव्हतं. मालकीणबाईंशी भांडणं व्हायला लागली. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असावेत. दुकानात सारखी कस्टमर्सची रीघ लागली होती. काउंटरवर साड्यांचे ढीग पडले होते. कस्टमर बाहेर जाताच विजया काउंटरच्या मागच्या स्टुलावर बसली. अगं बसलीस काय? मालकीणबाई ओरडल्या. साड्यांच्या घड्या करून ठेव, आता आणखी कस्टमर येतील त्यांना दाखवायला लागतील. विजया म्हणाली. दुकान बंद करण्याची वेळ आली की मी करीन. काल पण तू अशीच म्हणाली होतीस. शेवटी आज सकाळी मी स्वतः घड्या केल्या, मालकीणबाई राग आवरून म्हणाल्या. विजया त्यांना समजावत म्हणाली, हे बघा, एक दिवस साड्यांच्या घड्या केल्या नाहीत म्हणून काही बिघडत नाही. बिघडत कसं नाही? चुरगळल्या की त्या जुन्या वाटतात, मग त्यांच्या कमी किमती व्हायला लागतात. भावनाला कधी सांगावं लागलं नाही असं. ती होती तोपर्यंत दुकान कसं अप टू डेट असायचं. मग तिला का नाही थांबून घेतलं तुम्ही? तुम्ही सांगितलं असतं तर ती इथेच राहिली असती. ती लगेच निघून जाईल थोडी मला माहिती होतं. जायच्या आधी मला भेटली असती तर मी तिला सोडलंच नसतं. तुम्ही म्हणत असाल तर आता देखील मी तिला बोलवून घेईन. मी तुला तेच सांगणार होते, मालकीणबाई म्हणाल्या. तिला तिथे नोकरी मिळाली नसेल तर खरंच इथे बोलवून घे. पगार वाढवून देणार आहात ते मी तिच्याशीच बोलीन. मग मला वाढवून द्या की. तू व्यवस्थित काम कर म्हणजे तुलाही वाढवून देईन. व्यवस्थित म्हणजे आणखी काय काम करायचं? सेल्स गर्लचं काम काय असतं? गिरायकाशी व्यवस्थित बोलायला पाहिजे. कुठून तरी त्यांनी आपला माल घ्यावा म्हणून प्रयत्न केला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवायच्या. तू तुसड्यासारखं बोलतेस तर कोणी विकत घेईल का काही? म्हणजे मी काय तुसड्यासारखी वागते? मग काय? मालकीणबाईंचं आपल्याकडे इतकं बारीक लक्ष असतं याचं तिला आश्चर्य वाटलं. एखाद वेळेस काय, मी कितीतरी वेळा तुला बघितलेलं आहे. हे बघा, विजया त्यांच्याकडे रागात बघत म्हणाली, तुम्ही जेवढा पगार देता ना त्याच्यापेक्षा आम्ही कितीतरी जास्त काम करतो. मग मालकीणबाई गप्प बसल्या. एखादी दुसरी मुलगी मिळाली की हिला काढून टाकायचं त्यांनी ठरवलं. पण विजयाला आता पैशाची गरज नव्हती. खरं तर इथे नोकरी करणं देखील तिला आता कमीपणाचं वाटत होतं. एकदा विजयशी लग्न झालं की मग रुबाबात याच दुकानावर यायचं, खूप साड्या बघायच्या आणि एक देखील साडी खरेदी करायची नाही. नुसता मालकीणबाईंना त्रास द्यायचा आणि आपल्याला आता तो जो रुबाब दाखवतात तसाच आपण दाखवायचा, हा विचार देखील तिने मनाशी पक्का केला होता. पण गेल्या दोन चार दिवसात विजय भेटलाच नव्हता. आधी एक दोन दिवसाआड त्याचा फेरा ठरलेला असायचा. दुकान बंद व्हायच्या वेळेला तो बरोबर दुकानासमोर गाडी थांबवायचा. एक दोन वेळा हॉर्न वाजायचा.
तोच आला असावा हे विजय लगेच ओळखायचे. मग दोघं कुठल्या तरी चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला जायचे, पिक्चर बघायचे. रात्री घरी यायला विजयाला एक दीड वाजायचा. विजय कॉलेजला होता, फायनल इयरला. तो गेल्या तीन वर्षापासून बसत होता, पण पास झाला नव्हता हे देखील विजयाला माहीत होतं. त्याच्या वडिलांचं दादरला सोन्या चांदीचं दुकान होतं. घरी दोन कार होत्या, त्यामुळे तो परीक्षेत पास झाला किंवा नाही तरी काही फरक नव्हता पडणार. आज पाचवा दिवस होता, पण विजय अजून भेटायला आला नव्हता. कारचा हॉर्न आता वाजेल मग वाजेल म्हणून विजय वाट बघत होती. शेवटी दुकान बंद झालं तरी तो आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच विजय त्याच्या दुकानात पोहोचले. एखाद्या वेळी आजारी असला तर? ती दुकानात शिरली. काउंटरवरच्या माणसाला विचारलं, हे विजय विजापुरेंचंच दुकान आहे ना? हो, मला त्यांना भेटायचं होतं. ते इथे येत नाहीत, कॉलेजात भेटतील. मग दुसरं कोण? त्यांचे वडील थोड्या वेळाने येतील. काउंटरवर बसले आहेत ते त्यांचे मोठे भाऊ. वडिलांशी किंवा भावाशी बोलावं किंवा नाही याचा काही वेळ विचार केला विजयाने, पण त्यांच्याशी बोलण्यात काय अर्थ नव्हता. विजयनं त्यांना आपल्याबद्दल काही सांगितलं नसेल तर गैरसमज होणार होता. ते आजारी वगैरे तर नाहीत ना? नाही, काही कल्पना नाही. मला त्यांच्या घरचा पत्ता देता? तुम्ही पेडर रोडला जा, मकानी मिनोर नावाची बिल्डिंग आहे, चौथ्या मजल्यावर ते राहतात. Thank you. कागदाच्या एका चिठोऱ्यावर त्यांचा पत्ता लिहून घेत विजय म्हणाले. आज काहीतरी सोक्षमोक्ष लावायचा होता. बरेच दिवस काढण्यात काय अर्थ नव्हते. ती त्या बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावर पोचली. कॉलबेलचं बटन दाबलं आणि नेमकं विजयनेच दरवाजा उघडला. तिला बघताच तो आश्चर्यचकित झाला. विजया तू? मग काय करू? आज पाच दिवसापासून वाट बघते. वाट बघायला पण काय लिमिट आहे की नाही? विजय कोण आहे? आतून आवाज आला. बहुतेक विजयची आई असावी. कोणी नाही, माझ्या कॉलेजातली मुलगी आहे. विजय बाहेर पडत म्हणाला आणि त्यानं विजयाला बाहेर ढकलत दरवाजा लावून घेतला. विजया, तू इथे यायला नको होतंस. का? आईनं किंवा बाबांनी बघितलं असतं तर प्रॉब्लेम झाला असता. तू त्यांना ते सांगून का नाही टाकत मग? काय, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे म्हणून? विजया, तुला काय वेड लागलंय काय? म्हणजे तुला काय वाटतं ते ऐकतील माझं? का का नाही ऐकणार? घरी माझ्या लग्नाची बोलणी सुरू आहेत. माझ्याबद्दल काहीच बोलला नाहीस? नाही. का? अगं मला कितीतरी मोठ्या घरच्या मुली सांगून येत आहेत. त्यांचे वडील दोन अडीच लाख हुंडा द्यायला तयार आहेत. अशा परिस्थितीत बाबा माझं ऐकतील? अशा परिस्थितीत बाबा माझं ऐकतील? मग काय करायचं? विजयाने विचारलं. आधी खाली चल, मग बोलू. दोघं खाली हॉटेलमध्ये आले. विजयने कॉफी मागवली. म्हणाला, माझ्या मनात एक वेगळाच विचार येत होता. कसला? तुझ्याच खोलीत येऊन राहायचं. तुझ्या आईवडिलांना चालेल? त्यांना कोण सांगणार आहे? त्यांना समजलं आणि त्यांनी कायमचे संबंध तोडून टाकले तर? टाकले तर टाकले. विजय, तुला काय वेड लागलाय काय? तुला नोकरी देखील नाही, मग आपण खर्च कसा भागवणार? मी नोकरी शोधीन की. मग तोपर्यंत तुझी जागा आहेच की. तुझी मैत्रीण कुठे नागपूरला गेली आहे ना?
अरे पण, विजय आश्चर्याने म्हणाले, माझ्या पगारात माझंच भागत नाही तर आपलं दोघांचं कसं भागेल? विजय, आपण कसे दिवस काढू. खरं प्रेम असतं ना तिथे पैशाचा कोणी विचार करतं का? विजयला शॉकच बसला. आतापर्यंत विजयचा बंगला, विजयची कार, फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या पार्ट्या याची स्वप्न विजयाने बघितली होती. ते सगळं बंद होणार असेल तर विजयशी लग्न करण्यात काहीच अर्थ नव्हता. विजय, विजया विचार करत म्हणाले, माझं ऐक, मी सांगते तसं कर. घरच्यांचा आधार नसला ना तर आपल्याला एकटं राहणं अशक्य होईल. मग काय करू? विजयने शांतपणे विचारलं. घरच्या लोकांना सांग माझं एका मुलीवर प्रेम आहे, मी काही झालं तरी तिच्याशीच लग्न करीन म्हणून. घरचे लोक ऐकणार नाहीत. अरे आधी ऐकणार नाहीत, पण तू एकदा समजावलंस ना की तू माझ्याशिवाय राहणार नाहीस तर ते तयार होतील. मी तेही विचारून बघितलं. मग बाबा म्हणाले, माझ्या इच्छेविरुद्ध तू लग्न केलंस तर तुझे आणि माझे संबंध संपले. पण त्यांना इतकं रागवायला काय झालं? ते म्हणतात की आतापर्यंत तू वाटेल तसे पैसे उडवलेस, मी कधी काही बोललो नाही. एकेका वर्षात दोन तीन वर्ष काढलीस तरी वाईट वाटून घेतलं नाही, कारण मला माहीत होतं की तुझ्या लग्नाच्या वेळेस सगळी भरपाई करून घेता येईल, त्याचीच वाट बघत होतो. पण तुला जर तुझ्या इच्छेप्रमाणे लग्न करायचं असेल आणि ती मुलगी हुंडा देऊ शकत नसेल, मला तुझं तोंड देखील बघायचं नाही. मग तू हे मला आधी का नाही सांगितलंस? काय तुझे आई वडील होकार देणार नाहीत म्हणून? मला वाटलं तुझी जागा आहे, नोकरी आहे, आपण कसाही संसार करू. ते शक्य नाही. दुसरा एक मार्ग आहे पण, विजया विचार करत म्हणाले. कोणता? तुझ्या नावावर काही पैसे असतील किंवा घरी दागिने असतील तर ते घेऊन ये. नुसतं माझ्या पगारात काही भागणार नाही. तुला कल्पना नाही विजया, माझे बाबा खूप रागीट आहेत. मी चोरी केल्याचं त्यांच्या लक्षात आलं की ते पोलिसांना रिपोर्ट करायला देखील मागे पुढे बघणार नाही. बापरे, मग? मला वाटतं आपली दोस्ती आता जास्त दिवस टिकणार नाही. तुझ्या पगारात आपलं भागणार नाही आणि बाबा लग्नाला परवानगी देणार नाहीत. मला त्यांनी मुली बघायला सुरुवात देखील केली आहे, म्हणून मी तुला पाच दिवस भेटायला आलो नाही, विजय म्हणाला. गेल्या काही दिवसात त्याला विजयाच्या सवयी समजल्या होत्या. तिला कामाचा कंटाळा होता, नुसती मजा करायला हवी होती. बाबा म्हणत होतं ते खरं होतं. नुसती मैत्रीण म्हणून विजया बरी होती, पण इतर पार्ट्या दोन चार लाख रुपये द्यायला तयार असताना विजयासारख्या मुलीशी लग्न करण्यात काहीच अर्थ नव्हता. दिसायला देखील ती अगदी काही एक्स्ट्रॉर्डिनरी नव्हती. तिच्यापेक्षा चांगल्या पैसेवाल्या मुली सांगून येत होत्या. तेव्हा विजयाच्या मागे लागण्यात काय अर्थ नव्हता. मग काय करायचं? विजयाने बराच वेळ विचारलं. मी काय सांगू, पण आता मी तुला भेटू शकणार नाही. बाबांना समजलं तर पंचायत होऊन जाईल. आपण विजयाच्या मनातून उतरलो आहोत म्हणून हा चार पाच दिवस आपल्याला भेटायला आला नाही हे विजयाने ओळखलं.
विजय म्हणाला, मी निघतो आता, मला कॉलेजला उशीर होतोय. विजयाने मान हलवली. तिचं याच्या बोलण्याकडे लक्ष देखील नव्हतं. ती विचार करत होती, याच्यापेक्षा आपला दिलीपच बरा होता. शिवाय त्याचं आपल्यावर प्रेम देखील होतं. नागपूरला जाऊन त्यालाच का नाही भेटू? दिलीप आणि भावनाचं लग्न होऊन दोन दिवस झाले होते. लग्न अगदी साधेपणाने उरकलं. दोन चार दिवस आले की पूजा करायची आणि त्याच वेळेस फॅक्टरीतल्या इतर मित्रांना बोलवायचं असं ठरवलं होतं. दोघांनी आठ दिवसांची रजा घेतली. खरं तर दिलीपच्या मनात हनीमून करता दुसरीकडे कुठेतरी जावं अशी इच्छा होती. पण भावना म्हणाली, मला आणि तुम्हाला दोघांनाही आत्ताच नोकरी लागली आहे, तेव्हा लगेच रजा घेणं काही बरं नाही. शिवाय पगार कापला म्हणजे त्याऐवजी आपल्याला घरात काही वस्तू विकत घेता येईल. मग दिलीपनं पण बाहेर जाण्याचा विचार सोडून दिला. सकाळचे आठ साडेआठ वाजले असावेत. दिलीप बाहेर हॉलमध्ये पेपर वाचत होता. भावना बाथरूममध्ये होती. काही वेळानं ती बाथरूममधून आली. नुकत्याच लावलेल्या साबणाचा मंद वास खोलीत पसरला. ती हॉलमध्ये येताच दिलीप म्हणाला, भावना इथे ये ना. नको, भावना म्हणाली, आजी बघतील की. बघू दे, बायको नवऱ्याजवळ बसली तर आजीला वाईट वाटणार का काय आहे? थांबा, वेणी घालून येते. नको, अशीच बस, वेणी न घालता उलट छान दिसतेस. भावना त्याच्यासमोर बसली. विचारलं, काय म्हणता? काय म्हणू, तुम्ही तिथे बसायला सांगितलं ना. अगं बसायला सांगितलं याचा अर्थ काहीतरी बोलायला हवं असं थोडी आहे. भावना काही न बोलता बसून होती. ज्या पुरुषावर आपलं प्रेम असतं तोच आपल्याला पती म्हणून मिळावा, यापेक्षा जास्त सुख स्त्रीला कशात मिळत असावं? स्वर्ग म्हणतात तो हाच असेल का? असे अनेक विचार तिच्या मनात येत होते. तेवढ्यात दिलीपने विचारलं, भावना खरं वाटत नाही नाही का? हेच तुझं आणि माझं लग्न झालं आहे. हम्म, त्यात खोटं वाटण्यासारखं काय आहे? एक दीड महिन्यापूर्वी मी तुला ओळखत देखील नव्हतो. मनात सारखे विजयाचे विचार यायचे. त्यावेळी कोणी मला म्हणालं असतं की तुझं लग्न दुसऱ्याच मुलीशी होणार आहे, तर मी त्याला वेड्यात काढलं असतं. मला देखील त्याचंच आश्चर्य वाटतंय. कसलं? मुंबईला मी विजयाला हेच सांगत होते. त्यांना भेट, पत्र लिही, पण आज सगळं विचित्रच घडलं. ते जाऊ दे, मी तुला का बोलवलं होतं माहिती आहे का? का? तुझं माझ्यावर किती प्रेम आहे हे विचारायचं होतं. प्रेमाचं थोडं माप असतं. मग? ते बोलत असताना दाराबाहेर रिक्षा थांबल्याचा आवाज आला. दिलीपला वाटलं दुसऱ्या ब्लॉकमध्ये कोणीतरी आलं असेल, म्हणून त्यानं लक्षच दिलं नाही. पण बेलचा आवाज आला तसं दिलीपने पुढे जाऊन दरवाजा उघडला. दारात विजया उभी होती. विजया तू? त्यांना आश्चर्याने विचारलं. भावनानं वळून बघितलं, तिला धक्काच बसला. विजया तू इथे कशी? दिलीपने विचारलं. विजयात आली, दिलीपकडे आश्चर्याने बघत म्हणाली, मी इथे कशी म्हणून तुम्ही काय विचारताय? मग काय विचारू? विजयाने भावनाकडे बघितलं. हिच्या गळ्यात मंगळसूत्र? भावना, तू लग्न केलंस की काय? दिलीप म्हणाला, हो, दोन दिवसापूर्वीच आमचं लग्न झालं. आधी विचार केला तुला बोलवावं, पण बोलवून तरी काय फायदा म्हणून बोलवलं नाही. विजयाचे डोळे संतापाने लाल झाले. तिला वाटलं सगळा ब्लॉक आपल्या भोवती गरगर फिरतोय. दोन दिवस झाले, फक्त दोन दिवस. आपण दोन दिवस आधी आलो असतो तर?
हा दुसरा शॉक होता. पहिला शॉक विजयने दिला. तो नक्की लग्न करणार असं वाटत असताना त्यानं संबंध तोडून टाकले होते. ती नागपूरला आली, दिलीपच्या कंपनीत गेली. तेव्हा दिलीप नुसता क्लार्क नाही तर असिस्टंट मॅनेजर झालाय, शिवाय त्याला कंपनीने ब्लॉक दिला हे समजलं. तेव्हा वाटलं बरं झालं आपण विजयशी संबंध संपवले तिथे. नुसत्या पैशाचा विचार मनातून काढून टाकला तर दिलीप विजयपेक्षा कितीतरी चांगला आणि स्मार्ट होता, हुशार होता. तो आपली वाट बघत असेल याची देखील तिला कल्पना होती. काही दिवसापूर्वी भावना नागपूरला आली तेव्हा तिला विशेष वाईट वाटत नव्हतं, कारण त्यावेळेस मनात विजयचे विचार होते. त्याचे विचार मनातून काढून टाकले आणि ती नागपूरला आली तिथे काहीतरी भलताच प्रकार झालेला दिसत होता. वाटत होतं आपण दिलीपची समजूत घालू, त्याला भेटायला का आलो येऊ शकलो नाही हे पटवून देऊ, पण अजून देखील वेळ गेली नव्हती. याचा अर्थ, विजय म्हणाली, मला तुम्हाला वाचवता आलं नाही. मला दोन दिवस उशीर झाला. मला वाचवता आलं नाही? दिलीपने आश्चर्याने विचारलं. हो, तुझ्या बायकोपासून, विजय नाटकीपणे हसत म्हणाले. तिनं तुला व्यवस्थित जाळ्यात अडकवलं. मला वाटत होतं दिलीप तू हुशार आहेस, कोणी तुला इतकं सहजासहजी फसवू शकणार नाही, पण तू अगदी हाच निघालास. भावनाच्या चेहऱ्यावरचे भाव एकाकी बदलले. आता ही काय सांगणार, लवकरच ते तिच्या लक्षात आलं. विजयानं काय झालं ते सांगायला सुरुवात केली. ती एक चांगली ॲक्टर आहे हे भावनाला आज पहिल्यांदाच समजत होतं. मी आणि भावना, विजयाने सांगायला सुरुवात केली, एकाच रूममध्ये राहायचो मी आणि ती एकाच दुकानात काम करायचो. हिला या राहायला जागा नाही हे समजलं तेव्हा मी तिला आधार दिला. पण माझ्या लवकरच लक्षात आलं की भावना एक नंबरची खोटारडी आहे. मैत्रीण म्हणून मी तिला सगळं सांगत गेले. कोणी कोणाला सांगणार नाही अशा गोष्टी देखील तिला सांगितल्या. तुझी पत्र यायची ती देखील तिला मी वाचून दाखवायची. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशी लग्न करायला नागपूरला जाणार आहे हे देखील तिला सांगायला सांग सुरुवात केली. पण मला वाटतं त्यानंतर हिनं आपली पत्र चोरून वाचायला सुरुवात केली. तू मला पत्र पाठवायचास ती हिनं मला दिलीच नाहीत. मी महिना दीड महिना तुझ्या पत्राची वाट बघत होते. शेवटी तुझं पत्रच आलं नाही. तेव्हा काय झालं असावं हे बघायला इथे आले. विजया रडत म्हणाली आणि लक्षात आलं तर खूप उशीर झालाय. दिलीप बराच वेळ विजयाकडे बघत राहिला. अधूनमधून तो भावनाकडे बघत होता. म्हणजे तू विजयशी लग्न करणार आहे खोटं आहेस? कोण विजय? मी तर विजयला ओळखत देखील नाही. मी तुझा विश्वासघात करीन असं तुला वाटलं तरी कसं? पण तू मला पत्र लिहिलं होतं, भावनाने आणलं ते. मी तुला कधीच पत्र लिहिलं नाही. तुला माहिती आहे आमच्या दुकानात टाईपरायटर आहे ते. मी पत्र नेहमी टाईप करून पाठवायची. हे पत्र टाईप केलेलं होतं? नाही. तरी तू विश्वास ठेवलास. मला वाटतं भावनाने पत्र लिहिलं आणि माझ्या सहीसारखी सही केली आणि तू फसलास. किती सोपं होतं सगळं.
हे खोटं आहे, भावना ओरडली. सगळं खोटं आहे. आणि ती विजयासमोर येऊन उभी राहिली. विजया, तू यांना सगळं हे खोटं का सांगतेस? माझ्याशी बोलू नकोस, विजया किंचाळली. मला तुझं तोंड देखील बघायचं नाही. विजया, असं करू नकोस ग, आमचा संसार उद्ध्वस्त होईल आमचं. मग ती बोलता बोलता मध्येच थांबली. विजयाचा चेहरा भयानक दिसत होता. ही आपली मैत्रीण, हिच्यासोबत आपण तासनतास बोलत बसायचो. कितीतरी घरच्या नातेवाईकांच्या गोष्टी आपण हिला सांगितल्या. संकटात असलो तरी ही मला मदत करेल असं आपल्याला वाटायचं. दिलीपला भेटायला देखील हिनंच सांगितलं. आणि आता ही कशी वागते बघा, काहीच माहिती नाही असं दाखवते. पण का विजया, खोटं बोलू नकोस ग, भावना कळवळून म्हणाली. काय असेल तर यांना खरं सांगून टाक. विजयानं तिच्याकडे पाठ फिरवली. म्हणाली, मला तुझ्याशी बोलायची देखील इच्छा नाही. तू माझा आणि दिलीपचा विश्वासघात केलायस. यानंतर तुझं तोंड देखील बघायचं नाही मला. दिलीप भावनाजवळ आला. तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, हे बघ भावना, विजय काय म्हणते ते तू ऐकलंस आणि मी पण. आता खरं काय झालं ते सांग. तू इथे त्या कोणत्या तरी बाईकडे इंटरव्ह्यू द्यायला आली होतीस आणि काय? विजयाने विचारलं. इंटरव्ह्यू? कसला इंटरव्ह्यू? तिला त्या बाईचा पत्ता तरी विचारा, नाही ते इंटरव्ह्यू लेटर दाखवायला सांगा. भावना, दिलीपने विचारलं, त्या बाईचा तुला पत्ता नाही माहिती? माझ्या लक्षात नाही, भावना म्हणाली. दिलीपनं तिचा हात पकडला. म्हणाला, भावना मूर्खपणा करू नकोस. तिचं नाव तरी तुझ्या लक्षात असेल की. ती कुठे राहायची? भावनानं तिच्याकडे बघितलं. ती भीतीने कापत होती. मी विजयाला तुला भेटायला यायला मिळावं म्हणून पैसे दिले सांगितलं तर दिलीपला पटण्यासारखं नव्हतं. कोणाचाही यावर विश्वास बसला नसता. तिनं बोलण्याचा प्रयत्न केला, पण काय बोलावं तिला सुचत नव्हतं. शेवटी ती वळली. बेडरूममध्ये धावत गेली आणि दार लावून घेतलं. दिलीपच्या चेहऱ्यावर दिसणार संशय बघवत नव्हता. दिलीप तिच्या मागे जायला लागला, पण मग विजयाने थांबवलं. एक मिनिट दिलीप, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. दिलीपनं विजयाकडे बघितलं. म्हणाला, मला वाटतं तुझी काहीतरी चूक झाली असावी. भावना खूप चिडलेली आहे, त्यामुळे काय बोलावं तिला कळत नाही. तुला इथे बघून तिला धक्का बसलाय. विजयानं त्याचा हात हातात घेतला. म्हणाली, मला तर काय बोलावं तेच कळत नाही. तुझ्या आणि माझ्या आयुष्याचं हे काय झालं? मी तुझ्याशी लग्न करणार होते आणि मध्येच ही भावना आली. दिलीपनं तिला बघितलं. विजयाचं आपल्यावर अजून देखील प्रेम आहे हा विचार जरी मनात आला तरी छाती नुसती तिची धडधडायला लागायची. तिचं आपल्यावर खरंच प्रेम आहे आता लक्षात आलं होतं. ती थोडी उशिरा आली आणि ते जे काय सांगत होती ते खरं असेल तर मग आपल्याला भावनाने फसवलं. पण खरं कारण त्याला शोधून काढायला हवं होतं. भावनानं काहीतरी स्पष्टीकरण दिलं असतं. विजया, इथेच थांब, तो म्हणाला. माझ्याशी कोणीतरी खोटं बोलताय. कोण बोलताय शोधून काढायला हवं. विजया म्हणाले, ठीक आहे, तुमची इच्छा. दिलीप बेडरूम जवळ गेला. दार ढकललं, त्यातून लावलेलं होतं. कडी वाजवत तो म्हणाला, भावना दार उघड. भावनानं दरवाजा उघडला. ती बेडवर जाऊन बसली. भावना, मला सांग, सगळं खोटं आहे म्हणून. तू खरंच इथे इंटरव्ह्यू द्यायला आली होतीस? तुला त्या बाईचं नाव माहिती आहे, खरं आहे ना?
भावनानं काही वेळ त्याचा चेहरा बघितला. आता खोटं बोलण्यात काय अर्थ नव्हता. नाही दिलीप, मी तुमच्याशी खोटं बोलले. तेच एक खोटं. मला खोटं बोलावंच लागलं. मी खरं सांगू शकले नसते, पण माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं हे मात्र खोटं नाही. दिलीप बराच वेळ तिचं निरीक्षण करत होता. याचाच अर्थ तो म्हणाला, दिलीप, विजया म्हणते की तू इथे लग्न करायला आली होतीस हे खरं आहे. तू माझी पत्र वाचायचीस हे पण खोटं आहे. तू विजयाला न सांगता इथे आलीस, खरं की नाही? हे खरं नाही. मग ती नागपूरला कधी येणार होती हे तुला कसं समजलं? त्याच दिवशी नेमकी तू इथे कशी काय आलीस? तिनंच मला सांगितलं हे, आणि तीच संधी तू साधलीस. नाही, मी तिच्या तोंडातनं शब्दच फुटेना. ती थरथर कापायला लागली. आपण विजयाने तयार केलेल्या जाळ्यात नेमकं अडकलो आहोत हे तिच्या लक्षात आलं. आपण याला मी विजयाला पैसे देऊन इथे आलोय असं सांगितलं तर खरं वाटणार नाही याची तिला कल्पना आली होती. काही सांगितलं तरी ते आता तिला खोटंच वाटणार होतं. तू काही स्पष्टीकरण देऊ शकत नाहीस? नाही. म्हणजे विजया म्हणते ते खरं आहे? तुला हे सांगायला काहीच वाटत नाही? ती म्हणते मी तिला फसवून तुमच्याशी लग्न केलं हे खोटं आहे. मी तुमच्याशी लग्न केलं कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे. तू माझ्याशी खोटं बोललीस आणि म्हणतेस की तुझं माझ्यावर प्रेम आहे. मी तुम्हाला फसवलेलं नाही दिलीप, माझ्यावर विश्वास ठेवा. तू मला म्हणालीस विजयानं कोणाशी तरी लग्न केलंय म्हणून. मला तसंच वाटत होतं. तिनंच तुम्हाला पत्र लिहिलं. ती म्हणते की मी पत्रच लिहिलं नाही. ती खोटं बोलते. मी कोणावर विश्वास ठेवू आता? तू खरं बोलतेस कशावरून? तू इथे आधी आलीस तेव्हा म्हणालीस इंटरव्ह्यू द्यायला आलीस म्हणून. ते खोटं होतं. याचाच अर्थ तू नंतर देखील खोटंच बोललीस. माझं विजयावर प्रेम होतं पण तू मला फसवलंस. भावनानं दोन्ही हातांनी चेहरा झाकून घेतला. संपूर्ण शरीर जणू तापलं होतं. डोक्यातून गरम वाफा बाहेर पडतायत असं वाटत होतं. आपण पुरते अडकलो होतो हे लक्षात आलं होतं. आपण खोटे बोललो, आता कोणीही आपल्यावर विश्वास ठेवणार नाही हे तिला जाणवत होतं. माझ्यावर विश्वास ठेवा दिलीप, ती कशी तरी म्हणाली. विश्वास? कोणत्या तोंडानं तू बोलतेस? विजया दोन दिवसापूर्वी ते आली असती तर आपलं लग्न झालं नसतं. पण आता आता सगळं बदललंय. आपण एका बंधनात अडकलो आहोत आणि मी तुझा द्वेष करायला लागलो आहे. त्याचा प्रत्येक शब्द जणू हृदयावर जखमा करत होता. असं बोलू नका हो, ती रडत म्हणाली. मग काय म्हणू? तू मला अशा परिस्थितीत आणून ठेवलंयस याची तुला तरी कल्पना आहे का? खाली विजया बसली आहे, तिच्या मनावर किती आघात झाले असतील हा विचार तरी तुझ्या मनात आला का? तिला माझ्याबद्दल काय वाटत असेल? भावनाला वाटलं विजय याच्याबद्दल काय बोलत होती ते याला समजलं आहे हवं. मग डोळे उघडले असते. याची पत्र वाचायला देखील तिला वेळ नसायचा. तुमचा गैरसमज झालाय दिलीप. मी त्यावेळेस जसं वागले ते मला मला सांगता येणार नाही. पण तुम्हाला वाटतं तशी मी खोटारडी नाही. विजयानं मला खरंच सांगितलं होतं की ती तुमच्याशी संबंध तोडून टाकणार आहे आणि विजयशी लग्न करणार आहे म्हणून. हे जरी तुम्हाला खोटं वाटत असलं तरी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. माझा तुझ्यावर तर विश्वास नाही. तू सांगतेस ते सर्व खोटं आहे.
विजयानं मला फसवलं तेव्हाच मी शपथ घेतली होती की यानंतर कोणत्याही मुलीवर विश्वास ठेवायचा नाही. पण तुझ्याकरता ती शपथ मी मोडली. तू माझ्या आयुष्यात कशाला आलीस देव जाणे. तो एकाएकी थांबला आणि बेडरूममधून बाहेर आला. भावना तिथेच थांबली. समोरच्या भिंतीकडे ती बघत होती. मनात असंख्य विचार चालू होते. बाहेर विजयाचे आणि त्याच्या बोलण्याचे आवाज येत होते. त्याला खूप राग आलाय, तो आपल्यावर खूप चिडला हे तिला समजत होतं. भावनाला आठवलं, काही दिवसांपूर्वी आपण इथे आलो होतो त्यावेळेस मनात एकच विचार होता, विजयाने संबंध तोडून टाकले तर दिलीपला खूप वाईट वाटेल, त्याचं दुःख कमी होण्याऐवजी आणखी वाढेल. भावनानं बेडरूमच्या कोपऱ्यात बघितलं. टिपॉयवर दिलीपचा फोटो ठेवला होता. ही बेडरूम सजवण्याकरता गेले पंचवीस दिवस तिने खूप कष्ट घेतले होते. गुलाबी रंगाचे पडदे घेऊन त्यावर भरतकाम केलं होतं. उशियाच्या अभ्र्यावर हॅपी ड्रीम असं लिहिलं होतं. आता ही फक्त स्वप्नच राहिली होती. सुख केव्हाच नाहीसं झालं होतं. फोटोच्या जवळ फ्लॉवर पॉटमध्ये निशिगंधाची फुलं होती. एकदा दिलीप म्हणाला होता, मला निशिगंधाचा मंद सुवास खूप आवडतो. त्या दिवसापासून न चुकता ती दोन तीन दिवसाआड निशिगंधाची फुलं आणायची. ही बेडरूम, ही फुलं, आता सगळं परकं वाटत होतं. दिलीप म्हणाला, तू खोटारडी आहेस. माझ्या आयुष्यात तू कुठून आलीस देव जाणे. त्या ऐकताना वाटलं होतं कोणीतरी उकळतं तेल कानात ओतत आहे. लग्न होऊन दोनच दिवस झाले होते. लग्नाच्या आधी आणि नंतर दिवस असे गेले की वाटायचं आपण स्वर्गातच आहोत. मनात एकच विचार होता, कोणत्याही परिस्थितीत दिलीपला कधी दुःख द्यायचं नाही. म्हणजे तो आपल्यावर खूप प्रेम करेल. जन्मभर आपण एकमेकाच्या सुखात साथ करू, दुःख वाटून घेऊ. पण आता ही विजय आली. मनात येईल ते बोलत होती. आणखी काय ती सांगणार होती काय जाणे. तिच्या मनात काय होतं ते कळायला मार्ग नव्हता. त्याच्या मनात तिनं विष पेरलं होतं हे आता काढणं शक्य नव्हतं. जे व्हायला नको होतं तेच नेमकं घडलं. तिचं संपूर्ण शरीर थरथरायला लागलं. अतिशय वाईट परिस्थिती निर्माण झाली होती. आता दिलीप आपल्या सांगण्यावर विश्वास ठेवणार नाही हे समजलं होतं. आपल्या दोघांमध्ये आता भांडणाला सुरुवात होणार आहे. तो जे बोलेल ते आपण सहन करू शकणार नाही हे तिला जाणवत होतं. आता एकच मार्ग होता, या घरातून शक्य तेवढ्या लवकर बाहेर निघून जायचं. तिनं कपाटावर ठेवलेली सुटकेस काढली आणि कपडे भरायला सुरुवात केली.